प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचे प्रमुख आहेत परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री सोपान घोटे. सहाय्यक परेड कमांडर आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक गुलाब पाटणकर. उत्कृष्ट अशा पथसंचलनाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. प्लाटून क्रमांक एक मंचासमोरून मार्गदर्शन मार्गक्रमण करीत आहे. प्लाटून कमांडर आहेत महिला पोलीस शिपाई सोनाली साळुंखे आणि दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई पूजा माळवदे. क्रमांक दोन प्लाटून कमांडर पोलीस शिपाई रामचंद्र ढोके आणि दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई शीतल म्हात्रे. क्रमांक तीन प्लाटून कमांडर पोलीस हवालदार राम शेलार आणि दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई आरती मुने. क्रमांक चार प्लाटून कमांडर आहेत पोलीस शिपाई अश्विनी पाटील आणि दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई श्वेता कळसाई. सर्वांनी टाळ्या वाजवून संचलनातील सहभागी प्रशिक्षणार्थींचे मनोबल उंचावायचे आहे. क्रमांक पाच प्लाटून कमांडर आहेत पोलीस शिपाई शिवराज गायकवाड आणि दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई निशा पाटील. क्रमांक सहा प्लाटून कमांडर पोलीस शिपाई तुषार शेळके. दर्शक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई अमृता गायकवाड. आता यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये असणाऱ्या विविध वाहनांचे संचलन होत आहे. प्रथम दुचाकी वाहन चालक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई दिया कारंडे आणि तिरंगा ध्वजधारक पोलीस शिपाई पूजा शेळके. दुसरे दुचाकी वाहन चालक प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई शिवानी चव्हाण आणि महाराष्ट्र पोलीस ध्वजधारक प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई सोनाली वसमळे.
पोलीस शिपाई सोनिया पडवळ आणि मानवंदना दिलेली आहे पोलीस शिपाई काजल पावडे. सुमो गाडी चालक आहे प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई शिवानी राऊत. अँब्युलन्स वाहक चालक पोलीस प्रशिक्षणार्थी भारती ठाकूर आणि त्यांच्या सहाय्यक. आता मंचासमोरून आयशर बस मार्गक्रमण करीत आहे. चालक आहे प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई कल्याणी बारगळ आणि सहाय्यक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई पूजा गेडाम. सोबत हेल्मेट, लाठी व ढाल या साधनांसह reserve striking force. S M L bus चालक आहे प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई मयुरी वायर आणि सहाय्यक. सोबत हेल्मेट, लाठी, ढाल, टिअर गॅस, ग्रेनेड आणि रायफल या साधनांसह आरसीपी प्लाटून. टँकर चालक आहेत प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई शारदा मोरे, सहाय्यक प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई सोनाली सोनवणे आणि मानवंदना देत आहे प्रशिक्षणार्थी पोलीस शिपाई संगीता गड्डे. अतिशय उत्कृष्ट असे पथसंचलन आणि महाराष्ट्र पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये असणारे विविध वाहनांचे उत्कृष्ट असे संचलन. तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती आणि देश.